तुकोबाराय म्हणतात, माझे मज कळो येती अवगुण, पण काय करू मन अनावर. देवा माझं मन ऐकायला तयार नाही. देव म्हणले, आबका हे ज्याचा पसारा त्यानं सांभाळावं. दुधासाठी मी दहा म्हशी घेतली आहो, लोकांना फुकट वळाव कोण सांगितलं? अरे आपल्या म्हशी असल्या तुम्हाला करायचं आहे सगळं रडी आलेले माणसं पाया पडतात, थाट असणारे माणसं पाया पडत असणारे माणसं पाया पडत नाही. आणि वारकरी संप्रदायाचा तो मुळवाच आहे, पाया पडायच्या तवापासून सुरुवात.
पाया पडे जन एकमेका, पाया पडे जन एकमेका, पाया पडे जन एकमेका, पाया पडे जन एकमेका. पंढरीच्या लोकांनाही अभिमान, पाया पडे जन एकमेका, पाया पडे जन एकमेका. पंढरीच्या लोकांनाही अभिमान, पाया पडे जन एकमेका, पाया पडे जन एकमेका.
पंढरीशी कोण.